वारकऱ्यांची अशी श्रद्धा आहे की पंढरपुरामध्ये भगवान श्री पांडुरंग परमात्मा मार्गशीर्ष महिन्यामध्ये राहायला नसतात. होय, तुम्ही ऐकताय ते खरंय. देव अक्षरशः एक महिनाभर पंढरपुरामध्ये नसतो. विटेवर देव नसतो, मग कुठे असतो? तर हा जो भगवान पांडुरंग परमात्मा आहे तो एक महिनाभर पंढरपूर पासून 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर असणाऱ्या विष्णुपद नावाच्या क्षेत्रावर, गोपाळपूर जे पंढरपूर पाशी आहे त्या क्षेत्रावर राहायला असतो. तो का राहायला असतो याचं चिंतन या व्हिडिओमध्ये आपण करतोय. नमस्कार, मी पराग, आपल्यासमोर विष्णुपद महिमा मांडण्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. विष्णुपद हे जे ठिकाण आहे या ठिकाणाला एक विशेष असं महत्व आहे. काय आहे तर पंढरपूर पासून 1.5-2 किलोमीटरवर पुष्पावती नदी आणि चंद्रभागा नदी या दोन्ही नद्यांचा संगम आहे. त्या संगमावर हे तीर्थ, हे क्षेत्र वसलेलं आहे. पुराणाची एक कथा अशी आहे, पुराणाच्या मतानुसार एक अशी कथा आहे, स्कंद पुराणामध्ये जे पंढरी महात्म्य आलंय त्याच्यामध्ये अशी कथा आहे की गयासूर नावाचा एक राक्षस, या राक्षसाने एकदा तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करून देवांची मर्जी प्राप्त करून घेतली. देवांनी सांगितलं की मला यज्ञासाठी तुझ्या शरीरावर जागा हवी आहे, म्हणून गयासूर पूर्ण पृथ्वीवर पसरला आणि पसरून देवाने यज्ञासाठी म्हणून जागा पाहिजे म्हणून पहिल्यांदा त्याच्या मुखावर आपला एक पाय ठेवला. ज्या ठिकाणी भगवंताने त्याच्या मुखावर पाय ठेवला होता ते क्षेत्र म्हणजे आज आपण जे गया मानतो, बिहारमध्ये ज्या गया क्षेत्राला आपण श्राद्धादिक कर्म करतो ती गया म्हणजे देवाने ठेवलेलं पहिलं पाऊल आहे गयेला. म्हणूनच आजही आपण जर पाहिलं तर भगवान विष्णूंचं एक पाऊल आपल्याला उमटलेलं दिसतं. पण या गयेच्याही पुढं एक महात्म्य असणारं हे क्षेत्र म्हणजे विष्णुपद क्षेत्र आहे. थोड्या थोड्या दिवसानंतर भगवंतांनी पुन्हा आपले दोन्ही पाय त्या गयासुराच्या कमरेवर ठेवले आणि कमरेवर ठेवून सुद्धा हा गयासूर शांत बसला नाही, म्हणून देवाने अधिक ते पाय रोवले आणि ते पाय रोवल्यानंतर ते पाय जमिनीवर उमटले. ते कुठं उमटलेत तर पंढरपूर क्षेत्राजवळ असणाऱ्या या विष्णुपद क्षेत्रावर भगवंताचे दोन्ही पाय उमटलेले आहेत. आणि आश्चर्य असं की भगवंताच्या दोन्ही पायाचे ठसे आजही त्या मंदिरामध्ये आहेत. होय, ऐकताय ते खरंय, आजही दोन्ही पायाचे ठसे तिथे आहेत. आणि या क्षेत्राला गया क्षेत्रापेक्षा सुद्धा अधिक महात्म्य आहे. नामदेवरायांनी त्यांच्या एका अभंगामध्ये असं वर्णन केलंय, पिंड ठेवा पुष्पावती पदावरी, पुष्पावती संगम पदावरी होती पूर्वज चतुर्भुज. म्हणजे या पुष्पावती आणि चंद्रभागेच्या संगमावर जर एखाद्याने आपलं पिंड कार्य केलं तर पूर्वज चतुर्भुज होतात असं नामदेवराय म्हणतात. असं या महात्म्य क्षेत्रामधलंय, म्हणून या क्षेत्राला मोठं महात्म्य प्राप्त झालं. सगळ्याच संतांनी या विष्णुपद क्षेत्राच्या बद्दल आपल्या वाङ्मयामध्ये, आपल्या संतांमध्ये मांडलंय.
या क्षेत्राचा अजून एक महात्म्य असं आहे, मी सुरुवातीला माथाळा वाचला, भगवान श्री ज्ञानोबाराय ज्यावेळेला कार्तिक वद्य त्रयोदशीला समाधीला गेले, समाधी ज्ञानोबारायांनी घेतली, तेव्हा भगवान श्री विठ्ठल विठ्ठलाच्या हाताने भगवान ज्ञानोबाराय समाधी विवरामध्ये गेले. समाधीच्या त्या आतमधल्या विवरात गेले, गुहेमध्ये गेले. गुहेमध्ये गेल्यानंतर मात्र सगळे संत परत गेले, नामदेवरायांच्या सोबत भगवान पंढरपूरला आले. पण पंढरपूरला आल्यानंतर देवाला पंढरपुरामध्ये काही करमेना. माझा ज्ञानोबा गेलाय, माझा प्राणसखा असणारा ज्ञानोबा, की ज्या ज्ञानोबानी वारकरी संप्रदायाची ही पताका वाढवली, रुजवली, माझं महात्म्य रुजवलं, ते ज्ञानोबाराय मात्र, माझा ज्ञानोबा मात्र आज नाहीये. ज्या वेळेला विठ्ठल पांडुरंग परमात्माला हा वियोग झाला, त्या वियोगामध्ये भगवान पांडुरंग परमात्म्याने सांगितलं की मी माझं स्थान सोडणार, मी आता इथे राहणार नाही. आणि देव विटेवरून उतरले आणि विष्णुपद हे जे क्षेत्र आहे पुष्पावती आणि चंद्रभागेच्या क्षेत्रावर, तिथं देव जवळपास मार्गशीर्षाचा पूर्ण महिनाभर राहिले, तिथं वास्तव्य केलं. त्याच्याही पाऊल खुणा आज आपल्याला सापडतात. हे विष्णुपद मंदिर म्हणजे इतिहासामध्ये असणारा एक मोठा ठेवा आहे. आजही पंढरीमध्ये जे वारकरी आज जातात ते वारकरी आजही त्या ठिकाणीच महिनाभर दर्शनाला जातात आणि दर्शनाला जाऊन तिथे मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा करतात. हे या विष्णुपद क्षेत्राचं महात्म्य आहे. या विष्णुपद क्षेत्राला पंढरपूरला गेल्यानंतर आपणही जा आणि परमपावन असणाऱ्या या क्षेत्राचं दर्शन घेऊन आपण सुद्धा परमपावन व्हा, ही सगळ्यांना विनंती. धन्यवाद.